नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि तिक्षाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर मंडळी, तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी आज स्ट्रॉबेरीपासून काहीतरी डेझर्टसारखी recipe बनवते. ती काय आहे ते आपण सगळं व्यवस्थित बघणारच आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सर्वात पहिल्यांदा जर माझी recipe बघत असाल तर मंडळी चॅनलला जाऊन एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन recipe मी जेव्हा पोस्ट करेल त्याचे तुम्हाला अपडेट्स येतील. चला तर मंडळी, आजची आपली recipe आहे strawberry shrikhand. हो, सगळ्यांना माहिती आहे हिवाळा चालू आहे, बाजारामध्ये फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेरीज अवेलेबल असतात. अशा वेळेस स्ट्रॉबेरीपासून एखादं dessert नाही बनवलं तर काय बनवलं? त्यामुळे मी आज तुम्हा सर्वांसाठी strawberry फ्लेवरचं श्रीखंडाची recipe घेऊन आलेली आहे. त्यासाठी काय करायचं आहे, strawberry घ्यायच्या आहेत. मी ते दहा ते बारा अशा strawberry घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्यात, त्याचं वरतून हिरवं देठ काढलं आहे आणि त्यांना असं बारीक चॉप करून घेते. साधारणतः दहा ते बारा strawberry मी इथे घेतलेल्या आहेत. त्यातल्या दोन तीन strawberry गार्निशिंगसाठी ठेवूया आणि बाकीच्या अशा छान बारीक चॉप करून घेऊया. ह्याच्यापासून आपल्याला strawberry सिरप बनवायचं आहे. आता बाजारामध्ये strawberry फ्लेवरचं योगर्ट, milkshake, icecream अशा गोष्टी तर इझिली अवेलेबल असतात, पण क्वचितच खूप कमी ठिकाणी strawberry फ्लेवरचं shrikhand मिळतं. त्यामुळे मी ही recipe बनवायला घेते. आणि मुख्यतः म्हणायला गेलं तर बाजारामध्ये जे आपण shrikhand विकत आणतो त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रिझर्वेटिव्ज असतात, बऱ्याचशा प्रोडक्ट्समध्ये केमिकल असतात आणि त्यांना लाँग टाईममध्ये प्रिझर्व करण्यासाठी खूप सारे प्रोसिजर्स त्याच्यावर केले जातात. त्यामुळे ते पदार्थ आपल्याला खायला आणि आपल्या लहान मुलांना खायलासुद्धा तितकेच धोकादायक असतात. म्हणून म्हटलं एखादी गिल्ट फ्री recipe जी आपण घरी बनवू शकतो, मुलांना देऊ शकतो, अशी recipe आपण आज बनवून बघूया. त्यामुळे मी इथे काय घेतलं आहे, आपण चॉप केलेले स्ट्रॉबेरीज एका कढईमध्ये टाकायचे. त्याच्यामध्ये मी पाव वाटी साखर टाकली. आता तुमची जर strawberry खूप आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी जी strawberry वापरते अगदी माइल्ड आंबट आहे, जास्त आंबट नाही आहे, त्यामुळे मी पाव वाटी साखर टाकली. आता स्ट्रॉबेरीला पाणी सुटतं, गरम केलं की स्ट्रॉबेरीला पाणी सुटतं आणि साखर विरघळायला लागते. जोपर्यंत strawberry अशी मशी एकदम सॉफ्ट होत नाही तोपर्यंत त्याला शिजवायचं. साधारण ते पाच ते दहा मिनटं या प्रोसिजरला लागतात. strawberry मस्त अशी सॉफ्ट झाली की गॅस बंद करायचा आणि हे सिरप पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. बघा, तुम्ही बघू शकता strawberry अशी मस्त सॉफ्ट झाली आहे आणि आपण जी साखर टाकलेली ती सुद्धा कॅरेमलाइज झालेली आहे. गॅस बंद करायचा. आता हे सिरप संपूर्णपणे थंड करून घेऊया. तर आता इथे shrikhand बनवण्यासाठी लागणारा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे चक्का, म्हणजेच hung curd, जे की मी चारशे ग्राम घेतलेलं आहे. मी आदल्या दिवशी रात्री एक किलो दही अशा सॉफ्ट अशा सुती कपड्यामध्ये बांधून पाणी नितळण्यासाठी ठेवलं होतं. सकाळी ते दही काढून मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. साधारणतः एक ते दोन तास डीफ्रीज केलेला आहे मी हा चक्का.
वजन बघाल तर ह्याचं चारशे ग्राम वजन आहे आणि हा एक किलो दह्यापासून बनवलेला चक्का आहे. आता आपल्याला काय करायचं, एक थोडं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये संपूर्णपणे चक्का टाकायचा आणि त्याला सॉफ्ट असं टेक्स्चर येईपर्यंत, क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. shrikhand बनवण्यामध्ये सगळ्यात जास्त मेहनत लागणारी म्हणजे हीच गोष्ट आहे की आपल्याला हे मिश्रण खूप वेळ फेटावं लागतं. या विस्करच्या ऐवजी जर तुमच्याकडे हँड मिक्सी असेल किंवा जे इलेक्ट्रिक मिक्सर येतं ते असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. ह्याला आता व्यवस्थित सॉफ्ट टेक्स्चर येईपर्यंत मी फेटून घेणार आहे. बघा आता जवळपास दहा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर असं थोडंसं फ्लफी झालेलं आहे आणि सॉफ्ट झालेलं आहे. आता यामध्ये साखर टाकायची आहे. तर आता सुरुवातीला एक वाटी पिठी साखर, पाव वाटी दूध पावडर आणि एक चमचाभर वेलची पूड मी इथे टाकते. हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये साखर विरघळेल आणि हे मिश्रण थोडंसं पातळ होऊ शकतं. त्याला छान असं घट्टसरपणा येईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. साधारणतः दहा ते बारा मिनटं या प्रोसिजरला लागतात. आता हे shrikhand मी कमी गोडच ठेवते, पण वरतून आपण नंतर स्ट्रॉबेरी सिरप टाकणार आहोत, स्ट्रॉबेरी चंक्स टाकणार आहोत, त्याच्यामुळे त्याचा आंबटपणा वाढू शकतो. म्हणून इथे वरतून पुन्हा अर्धी वाटी पिठी साखर मी यामध्ये घालणार आहे. हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. पुन्हा एकदा सॉफ्ट क्रीमी होईपर्यंत याला फेटून घ्यायचं आहे. बघा साधारणतः दहा मिनिटांनंतर हे मिश्रण छान फेटलं गेलेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. आता हे मिश्रण साईडला ठेवा, हवं तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता काय करायचं आहे, आपण जे स्ट्रॉबेरी सिरप बनवून ठेवलं होतं ना, ते एका मिक्सी जारमध्ये पल्स मोडवर अगदी फक्त एक ते दोन वेळेस फिरवून घ्यायचं आहे आणि त्याचं हे सिरप बनवायचं आहे. फार बारीक पेस्ट करायची नाही, स्ट्रॉबेरीचे थोडेसे दाणे त्यामध्ये राहिले पाहिजेत. तेवढ्या स्ट्रॉबेरीपासून एक वाटी पल्प इथे तयार झाला आहे, जो की एवढ्या श्रीखंडासाठी पुरेसा आहे. आता ह्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप सुंदर असा लाईट पिंक कलर येतो या श्रीखंडाचा, दिसायला खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि चवीलाही तितकंच सुंदर लागतं. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय. आता एक पाच मिनिटांसाठी हे मी पुन्हा फेटून घेणार आहे, कारण स्ट्रॉबेरी सिरप टाकल्यामुळे थोडंसं पातळ वाटतंय ते मला. पाच एक मिनिटांसाठी परत फेटून घ्या. आणि आता यामध्ये आपण अजून याची टेस्ट वाढवण्यासाठी थोडेसे चॉप्ड dryfruits आणि चॉप्ड स्ट्रॉबेरी चंक्स टाकणार आहोत. ऑप्शनल आहे, पण ह्याच्यामुळे श्रीखंडाचं टेक्स्चर अजून छान लागतं, त्याच्यामुळे मी टाकते. हे टाकायचे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्या. आता आपलं स्ट्रॉबेरी shrikhand सेट करण्यासाठी तयार झालेलं आहे. ह्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. ह्याच्यावर थोडंसं गार्निशिंगसाठी मी dryfruits आणि स्ट्रॉबेरी ठेवते. तुम्ही एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये सुद्धा हे स्टोअर करू शकता आणि डीप फ्रीजमध्ये दोन ते तीन तासासाठी, कमीत कमी तीन तासांसाठी डीप फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे त्याला असं छान श्रीखंडासारखं टेक्स्चर येतं.
मंडळी, हिवाळा संपायच्या आधी आणि फ्रेश स्ट्रॉबेरीचा सीझन संपायच्या आधी ही recipe एकदा तरी घरी नक्की बनवून बघा. घरात सगळ्यांना खूप आवडेल, लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. यामध्ये कुठल्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्स नाही आहेत, त्यामुळे आपण सगळे गिल्ट फ्री एन्जॉय करू शकतो. एकदा ह्या पद्धतीचा strawberry shrikhand घरच्या घरी नक्की बनवून बघा. कसं होतं आहे हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि recipe आवडली असेल तर video ला लाईक मात्र नक्की करा आणि शेअर करा त्या लोकांसोबत ज्यांना स्ट्रॉबेरीचे पदार्थ खूप आवडतात.
चार तासांसाठी मी हे फ्रीज केलेलं होतं आणि आपलं सुंदर डिलिशियस असं strawberry shrikhand तयार झालेलं आहे. मंडळी, recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.
Thank you so much.